जालन्याच्या भोकरदन नगर परिषदेत यंदा भाजप आणि काँग्रेसमध्ये मुख्य लढत होतीये. गेली अनेक वर्ष नगरपालिकेवर तर काँग्रेसची सत्ता आहे, पण काँग्रेस पुढे यंदा भाजपचं कडवं आव्हान असेल. भोकरदनमध्ये प्रचार सुरू झालाय, वातावरण चांगलंच तापलंय. अशा जो विकास करेल, प्रलंबित प्रश्न मार्गी लावेल त्यांनाच आम्ही मत देऊ असं मतदार म्हणतायत. पण आमचाच विजय होईल असा दावा मात्र दोन्ही पक्षांकडून केला जातोय. त्यामुळे जनसामान्यांच्या अपेक्षेवर कोण खरं उतरतं याचाच आढावा घेणारे आमचे प्रतिनिधी गौरव साळी यांचा रिपोर्ट पाहूयात.
भोकरदन नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून प्रत्येक उमेदवार आपल्या प्रचारात आता व्यस्त असताना पाहायला मिळत आहे. मी सध्या जालन्याच्या भोकरदन शहरात उभा आहे आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर या नगरपालिकेवर मागील अनेक वर्षांपासून काँग्रेसची सत्ता होती आणि काँग्रेसने या ठिकाणी आपला झेंडा फडकवला होता. मात्र आता या निवडणुकीमध्ये भाजपा आणि काँग्रेस हे पक्ष आता मैदानात उतरलेत, त्यामुळे यंदा आता काँग्रेस समोर मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे. त्यामुळे आता या नगरपालिकेवर झेंडा कोणाचा फडकणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपण जर बघितलं तर भोकरदन नगरपालिकेमध्ये विकासाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, त्यामुळे यंदाची ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर होणार असून जनता कोणाला मत देते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. भोकरदन नगर परिषद निवडणुकीसाठी काँग्रेसकडून रिंगणात उतरलेल्या प्रियंका देशमुख आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगणार की निवडणूक जवळ आलेली आहे, कशा प्रकारचे आव्हान आहेत, कुठल्या मुद्द्यांना धरून तुम्ही निवडणुकीला सामोरे जाता?
मी दोन नमस्कार, मी प्रियंका प्रतीक देशमुख. मी विकासाच्या मुद्द्यांवर निवडणूक लढणार आहे, जसं की पाणी, गाव स्वच्छ आणि सुंदर. मी एक सून आहे आणि एक महिला आहे, त्याच्यामुळे मला माहिती आहे की घर कसं चालवायचं आणि मी घरातून ऐकून आहे खूप गोष्टी की आज गावात काय झालंय, कसं झालंय आणि आपल्याला काय काय मुद्दे करायचे. तर पहिला मुद्दा आमचा पाण्याचा आहे. पाण्यासाठी लोक कसं मरमर करतात, कशा महिला रांगेत उभ्या राहतात, त्याचा प्रश्न मी सोडवणार आहे. गाव स्वच्छ, हिरवळ, नगरपालिका डिजिटल, पारदर्शकता करण्याचा माझा भर राहील. नगरपालिका शाळा, नगरपालिका हॉस्पिटल आणि स्त्री सक्षमीकरणावर मी भर देईन.
भोकरदन नगर परिषद निवडणुकीसाठी भाजपकडून लढत असलेल्या आशाताई माळी आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगणार की निवडणूक तोंडावर आहे, कशा प्रकारची प्रचार सुरू आहे आणि निवडणूक तुम्ही कोणत्या मुद्द्यांना धरून चालणार आहात?
आमचा पहिला नारा आहे भारतीय जनता पार्टीचा, सबका साथ सबका विकास सबका विश्वास, आणि हाच नारा आम्ही भोकरदन शहरामध्ये वापरणार. आणि विकास आमचा खूप झालेला आहे, पण भोकरदन शहराची नगर परिषद ही पंधरा वर्षापासून काँग्रेसच्या ताब्यात आहे, तर त्याच्यामुळे भोकरदन शहराचा विकास म्हणाव तितका त्यांनी केलेला नाही. आणि पहिली गोष्ट, एकाच घराण्यामध्ये दहा वर्षापासून पंधरा वर्षापासून नगर परिषद ताब्यात आहे.
कसे आव्हान समोर असणार आहेत, कारण काँग्रेस मागील दहा वर्षापासून या ठिकाणी सत्तेत आहे.
काँग्रेसकडून मला वाटतं काही आव्हान नाही आहे, कारण जे भारतीय जनता पार्टीने गोरगरिबापर्यंत जनतेपर्यंत ज्या लाडक्या बहिणी असतील, अर्ध तिकीट असेल, हे आमच्या महिलांसोबत गेलेले आहे आणि महिलांचं पाठबळ मला खूप आहे.
आपण सध्या भोकरदनमध्ये आहोत आणि या ठिकाणच्या समस्या काय आहेत आणि या ठिकाणच्या जनतेला त्यांच्या भावी नगराध्यक्षाकडून काय अपेक्षा आहेत आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगणार की निवडणूक तोंडावर आहे, श- शहरात समस्या कोणत्या आहेत आणि तुम्हाला अपेक्षा काय आहे भावी नगराध्यक्षाकडून?
सर, आम्हाला तर आमचे नळ महिना महिना नळ येत नाही. आई- गेल्या काही वर्षापासून इथं काँग्रेस सरकारचं राज्य आहे, नगराध्यक्षचं, पण आम्हाला ते त्याच्या राज्यामध्ये महिना महिना दीड दीड महिना नळ येत नाही आमच्या हे, वार्डात.
गल्लीत स्मशानभूमी नाही, काही मंदिराचे प्रश्न आहे, महिलांचे प्रश्न आहे. आणि आतापर्यंत पंचवीस वर्ष झाले काँग्रेसचं सरकार होतं, त्यांनी काहीच सुविधा उपलब्ध करून दिली नाही.
शाळेचे प्रश्न आहे, लहान मुलांचे अंगणवाडीचे प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, स्मशानभूमीचा प्रश्न आहे, अजून अ, सभामंडपचे प्रश्न आहे. परंतु हा तालुका आमचा बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी अनेक लोक निवडून दिले, पण पाहिजे तसा विकास या तालुक्याचा झालेला नाही.
आलापुर के जो इसमें समस्या है वो रोडों की है. जैसे बारिश में रोडों पर पूरा नालियों का पानी जाम हो जाता है, लोगों को चलने फिरने में तकलीफ होती है. और जो है तो हमारा ऐसा कहना है कि कांग्रेस सरकार ने यहाँ पर भी जैसा कुछ विकास की नहीं.
आमच्या वार्डमध्ये लहान लहान लेकरे आहे, अजून अंगणवाडी नाही आहे आमच्या वार्डमध्ये. पाणीची व्यवस्था नाही आहे. पाणी पण येतो एक एक महिन्याला, पण लई घाण येतो, प्यासारखं येत नाहीये. आणि आमची जी टाकी आहे ना, पंधरा वीस वर्ष झाले, अजून फिल्टर झाली नाहीये.
स्वच्छता पाहिजे, नाली स्वच्छ पाहिजे, पाणी स्वच्छ आलं पाहिजे, आरोग्यासाठी सगळं स्वच्छच पाहिजे.
जो उमेदवार आमचा विकास करून देईल त्याला आम्ही निवडून देऊ असा विश्वास आणि अशा प्रतिक्रिया या ठिकाणी महिलांनी आणि सर्वसामान्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. गौरव साळी, pudhari news, Jalna.